लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वन विकास महामंडळ वन प्रकल्प विभाग तर्फे नाशिक जिल्ह्यात वन विभागाच्या 662 हेक्टर क्षेत्रावर सुमारे 9.5 लाख रोपांची लागवड केली जाणार आहे. जून महिन्यापासून या लागवडीस वन विभागातर्फे प्रारंभ होईल. यामध्ये शिवण, आवळा, शिशू, सीताफळ, साग, कडुनिंब, बाभूळ आदी मिश्र जातींच्या रोपांचा समावेश असेल. वनविकास महामंडळ वनप्रकल्प विभाग पश्चिम या विभागाअंतर्गत नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर पेठ या तालुक्यांसह हर्सुल विभागामध्ये 600 हेक्टरवर 8,44,000 रोपांची लागवड केली जाणार आहे. वनविकास महामंडळ वनप्रकल्प विभाग पूर्वच्या माध्यमातून चांदवड, कळवण या तालुक्यांसह ताराबाद परिक्षेत्रामध्ये या रोपांची लागवड होईल. यामध्ये चांदवड तालुक्यात 22 हेक्टर, ताराबाद आणि कळवण तालुक्यातील वनपरिक्षेत्रात प्रत्येकी 20 हेक्टर क्षेत्रावर रोपांची लागवड केली जाणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू असल्यानं पश्चिम आणि पूर्व विभागानं रोपे लागवड मंजुरीसाठी शासनाच्या संबंधित विभागाकडे प्रस्ताव पाठवलेला होता. मात्र त्यास अद्याप मंजुरी मिळालेली नाही. ती लवकरच मिळेल, त्यानंतर रोप लागवडीच्या कार्यक्रमास प्रारंभ होईल असे वन विभागातर्फे सांगण्यात आलेले आहे. तालुकास्तरीय वन विभागाच्या शासकीय नर्सरीमध्ये ही रोपे तयार केली जातील. त्या ठिकाणाहून संबंधित वन विभागाच्या जागांवर या रोपांच्या लागवडीसाठी पुरवठा करून रोपांची लागवड केली जाते. या वर्षापासून ही योजना अभिसरण योजना या नावानं सुरू होणार आहे. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत रोप लागवडीचे काम होणार आहे. रोप लागवडीसाठी ग्रामसभांचा ठराव आवश्यक आहे. मात्र पूर्व विभागातील काही गावांमधून ग्रामसभांचा ठराव हा नकारात्मक प्राप्त झालेला आहे. त्यामुळे अशा गावांच्या वनविभाग क्षेत्रावर रोपांची लागवड केली जाणार नाही. Bureau report, Nashik news, Nashik.